नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक माहिती पाहणार आहोत. ते जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव एवढं आहे की शेतकऱ्यांच्या जे काही अडचणी असतील, कर्जमाफी असतील किंवा शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या विळख्यातून, कर्जबाजारीपणाच्या विळख्यातून कसं बाहेर काढायचं याबद्दल विचार न करता सतत जे काही त्यांच्या विचारासाठी वर्षातून जे काही अधिवेशन घेतलं जातं आणि त्याच अधिवेशनच्या बैठकीमध्ये राज्याचे कृषीमंत्री पद हे असताना त्यांच्याकडं स्वतः त्यांनी जर तिथं बसून शेतकऱ्यांबद्दल तिथं चर्चा करण्याच्या ऐवजी मोबाईलवर जर रम्मी खेळत असतील तर यापेक्षा महाराष्ट्राचं दुर्दैव काहीच नाही आहे. अशा मंत्रिपद देत असताना यांना जर दिल्यानंतर जर ही पहिली चूक नाही आहे, कमीत कमी आता हे माननीय कोकाटे साहेबांची म्हणजेच कृषी मंत्री आपल्या राज्याचे असताना आतापर्यंत त्यांनी कमीत कमी 7-8 चुका केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर अगोदर पाहिलं होतं की तुमच्या शेतामध्येच काही नाही तर कशाचा पंचनामा करायचा, त्याच्यासाठी तुमच्या मुलींच्या ह्याच्यासाठी असेल तर कर्ज यांना आपल्या स्वतःच्या मुलींचे लग्न करण्यासाठी पाहिजे, अशा अनेक प्रकारच्या चुका आतापर्यंत केलेल्याच आहेत त्यांनी. परंतु आता सरळ सरळ त्यांनी विधानसभेमध्ये चर्चा चालू असताना त्यांनी सरळ रम्मी खेळत आहेत. सविस्तर याबद्दलची चर्चा काय आहे, प्रसारमाध्यमातून यावरती काय प्रतिसाद उमटत आहे आणि याच्यावर यांच्या राजीनाम्याची आता तार्त सध्या तरी जोरदार घोषणा केली जात आहे, यांचे राजीनामा द्यावा असं मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. तर काय होतं याच्यामध्ये, तर सविस्तर आजचा जे काही व्हिडिओमध्ये असेल ते आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सातत्यानं आपल्या वक्तव्यांनी अडचणीत येणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आता एका कृतीमुळे अडचणीत येण्याची शक्यता. विधान परिषदेमध्ये रमी खेळतानाचा माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झालाय. यावर मी रमी खेळत नव्हतो तर रमीची जाहिरात स्किप करत होतो अशी सारवासारव कोकाटे यांनी केली आहे. तर विसरा शेती, खेळा रमी, मिळणार नाही शेतीमालाची हमी अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ ट्विट केलाय. सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीही करता येत नाही. राज्यात शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत. राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत, पण काही कामच नसल्यानं कृषी मंत्र्यांवर रमी खेळण्याची वेळ येत असावी. रस्ता भरकटलेल्या या मंत्र्यांना शेतकऱ्यांची कभी गरीब किसानों की खेती पर भी आ जाओ ना महाराज ही आर्त हाक ऐकू येईल का, असं ट्विट रोहित पवारांनी केलंय.
8 आत्महत्या दिवसाला शेतकरी त्या ठिकाणी करत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपले जे कृषी महोदय तिथं जर रम्मी सारखा खेळ नाही तर रम्मी खेळत असतील तर त्याला आपण काय म्हणणार, म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. सरकारने निर्णय त्या बाबतीत घ्यावा, पण सरकारपेक्षा अजितदादांनी त्या बाबतीतला योग्य असा निर्णय घ्यावा.
कोणी कोणाचे व्हिडिओ पैशाच्या पेट्यांबरोबर येतात, बॅगांबरोबर येतात, कोणी रमी खेळताय, कोणी आमदार निवासात मारामाऱ्या करताय. ज्या कृषी मंत्र्यांचं नाव तुम्ही घेताय, माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांनी ज्या 4 मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचंही नाव आहे.
कुठे आज? नाही, मला या संदर्भात काही माहिती नाही. मी आता सकाळी 12-1 वाजता निघालो, आताच इथे पोहोचलो.
योग्य आहे, कालच झालेला आहे ट्विट तो, कालपासून बातमी चालू आहे.
नाही, असं असेल तर अतिशय अयोग्य आहे, योग्य नाही. मला वाटतं विधानसभेमध्ये बसून असं करण्याचं कोणी समर्थन करणार नाही. पण आता ते काय आहे क्लिप मला माहीत नाही. मी आत्ताच रात्री निघालो, सकाळी इथे पोहोचलो, आपल्या समोरच एक तास झाला इथे पोहोचलो आहे.
मी एक महिला म्हणून या देशाच्या माझ्या राज्यातून येते त्या राज्यातल्या मुख्यमंत्र्याला हात जोडून विनम्रपणे विनंती करते, तुमच्या कॅबिनेटमधला एक मंत्री जर असेंब्लीमध्ये पत्ते खेळत असेल तर माझी हात जोडून विनंती आहे, त्याचा राजीनामा घ्या. तो स्वतःहून नैतिकतेने देत नसेल तर असल्या लोकांना कृपा करून असेंब्लीमधून दूर करा, मंत्रिपदावरनं दूर करा. काय तुम्ही संस्कार करताय मुलांवर?
कोकाटे साहेब आमचे सहकारी मंत्री महोदय हे मोबाईलमध्ये काहीतरी पाहतायत, पण नेमकं आता ते काय पाहतायत, काय आहे ते थोडंसं त्यांच्याकडनं माहिती घ्यावी लागेल. पण ते जर समजा असं काय तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे काय मोबाईल गेम वगैरे खेळत असतील तर म्हणतोय मी, तर ते काय बरोबर नाही.
मी तर काय बघितलं नाही अजून काय आहे ते, काय बघत होते काय नाही, मला काहीही माहिती नाही.
शेतकरी मरतोय आणि कृषी मंत्री रमी खेळतोय. कृषी मंत्र्याला तर यापूर्वीचे जे वक्तव्य कृषी मंत्र्यांचे होते त्यावरून त्या पदावर कृषी मंत्र्यांना त्या पदावर ठेवायचं की नाही याचा निर्णय गांभीर्यानं मुख्यमंत्र्यांनी घ्यावा.
कारण म्हणजे अशा मंत्र्याला घरीच बसवलं पाहिजे. रम्मी खेळायचं तर खेळत बसा ना घरी, तुम्ही 24 तास खेळा. सभागृह कशासाठी असतं? जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतं. सभागृह कामकाज कशासाठी असतं? रम्मी खेळण्यासाठी असतं का? म्हणून अशा मंत्र्यावर कारवाई केली पाहिजे. यांना मंत्रिमंडळात राहण्याचा एक मिनिटसुद्धा अधिकार नाही.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची सध्या जी अवस्था झाली आहे ती येड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस म्हटल्यासारखी झाली आहे. मंत्री महोदयच ऑनलाईन रमी सर्कल सारखा खेळ खेळत असतील तर गंभीर आहे.
आमदारांना माज आलाय अशा शब्दात बाहेर बोलताय असं मुख्यमंत्र्यांनीही सांगितलं. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलंय खरंच आमदारांना माज आलाय. तुमच्यासारखा बौद्धिक कुठेतरी घाण नेऊन ठेवलेले आमदार असं जर वागत असतील तर काय म्हणावं याला? हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
काय दुर्दैव आहे शेतकऱ्याचं. कृषी मंत्रीच रमी खेळताना मीटिंग करतय. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करतय. आणि आमचे कृषी मंत्री आता ही 8वी 9वी चूक असेल, यांच्याकडून काय अपेक्षा करायची?
मोबाईल ओपन करत असताना यूट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात.
तर त्या जाहिराती स्किप करावं लागतात, ते स्किप करत होतो मी. स्किप करता करता ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक 2-3 सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी 18 सेकंद दाखवलं आहे. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असता ना. मोबाईल उघडला आणि मोबाईलमध्ये कोणीतरी गेम डाउनलोड करत होता, तो स्किप करत असताना तो तेवढा व्हिडिओ फक्त रेकॉर्ड झाला आहे आणि तो व्हिडिओ काहीतरी 10-12 सेकंदाचा आहे. वो
यांना प्रश्न आहे, यांच्या मोबाईलमध्ये कोणीतरी गेम कसा काय डाउनलोड करेल? यांचा मोबाईल यांच्याजवळ असतो, त्याच्यामध्ये दुसरा गेम यांच्यामध्ये रम्मीचा गेम का डाउनलोड करेल?
मेरे मोबाइल में गेम डाउनलोड किया होगा शायद, उसको स्किप मैं कर रहा था. उसने एक कुछ 10-12 सेकंड के अंदर वो रिकॉर्ड किया गया है, लेकिन उसके बाद में मेरा अपने वो जो गेम है वो मैंने स्किप किया हुआ है. वो मोबाइल आपने क्यों नहीं देखा? वो ट्यून क्यों नहीं आपने बताई? वो बताओ ना, वो जाके निकालो ना उधर से.
तर जितेंद्र आव्हाडांनी कोकाटेंचा उल्लेख रमी मास्टर कृषी मंत्री असा केलाय. विसरा शेती, खेळा रमी, मिळणार नाही शेतीमालाची हमी, असं ट्विट आव्हाडांनी केलंय. तर कृषीमंत्री कोकाटे रमी खेळत असल्याच्या प्रश्नावर मंत्री प्रताप सरनाईक यांनी अजब स्पष्टीकरण दिलंय.
रमी तर आता टीव्हीवर पण खेळलं ते आमिर खान काय खेळतो, तो अजून शाहरुख खान काय खेळतो. आमचं तर तसं मी म्हणणार नाही, परंतु रम्मी आता खेळला जातो, चांगला खेळ म्हणून असं टीव्हीवाल्यांना वाटत असेल कदाचित. जुगार म्हणून त्याचा जर वापर होत असेल तर तो योग्य नाही आणि मनोरंजना म्हणून त्याच्याकडे जर बघत असेल तर ते योग्य आहे.
ब्रेकनंतर आपलं स्वागत. माणिकराव कोकाटे यांच्या व्हिडिओवर बोलणं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी टाळलंय. पत्रकारांच्या प्रश्नावर अजित पवार यांनी काढता पाय घेतला. कोकाटेंचा विधान परिषदेमध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहेत, हे स्वतःला फार शाणे समजायला लागलेले आहेत, ह्यांना कायदा म्हणजे यांना काहीच वाटत नाही, अशा प्रकारच्या गोष्टी पत्रकार मित्र पण बोलू शकतात आणि सर्वसामान्य नागरिक पण बोलू शकतात. तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही माझ्यासहित कुणी करता कामा नये, भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे. धन्यवाद.
अशा पद्धतीचं यांनी जे काही हे केलेलं आहे याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टिप्पणी केली जात आहे. तर हे एक योग्य प्रकारच आहे. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर आता अजितदादा यांनी काय याच्यावरती ठोस निर्णय घेतात हे सर्व शेतकऱ्यांचे यांच्याकडे लक्ष लागून आहे. असे जर मंत्रिपद असेल यांच्याकडे तर यांचा या पदावर राहण्याचा काहीही अधिकार नाही. जे ज्या कारणासाठी त्यांच्याकडे मंत्रिपद आहे ते त्यांच्याकडून हिरावलं घेतलंच पाहिजे. त्यांना जर शेतकऱ्यांची आत्मीयता नसेल, शेतकऱ्यांचं जे काही त्यांचा अभिमान असेल, शेतकऱ्यांना त्यांच्यातून मुक्तता करण्यासाठी यांना जर बैठक असं घेणं असेल किंवा त्यांच्यावर उगं मिटिंग घेऊ, बैठक घेऊ अशामध्येच त्यांचा वेळ वाया घालायचा असेल तर यांच्याकडून मंत्रिपद काढून घेऊन खरोखर ज्यांना शेतकऱ्यांची आत्मीयता आहे त्यांच्याकडेच मंत्रिपद दिलं पाहिजे. अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांकडून जे काय असेल तर मागणी केली जात आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती, आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.